हाय सगळ्यांना. तर बघा आता 7:30 वाजून गेला, जवळजवळ 8 वाजत आल्या तर. आणि बघा माझ्या चपात्या करून झाल्या. दुर्गा गप ना. आणि आता करायची भाजी. म्हणलं भाजी काय करावं ते कळा नाही, डोकंच चला ना. म्हणलं आज वेगळं काहीतरी करावं, खूप दिवस झालं ती भाजी केलेली आणि ती पण रेसिपी तुम्हाला दाखवावं म्हणलं. तर चला थांब आले 1 मिनटं थांब. तर मी आज करणार आहे बेसन पिठाची भाजी. म्हणजे आता तुम्ही म्हणता बेसन पिठाची भाजी कशी करतात, अरे तर बेसन पिठाचं पिठलं करतात बघा, म्हणजे बेसन करतात. तर चला तेच तुम्हाला दाखवा म्हणलं, नवीन काहीतरी तुम्ही पण करत असता तरी पण दाखवा म्हणलं. तर चला मी आता काय काय घेतलं ते करा म्हणलं, त्याच्या वड्या करून भाजी करायची. तर इथं बघा एक छोटा कप बघा बेसन पीठ घेतलंय. तर त्याच्यामध्ये मीठ टाकलंय थोडंसं नॉर्मल, आणि नॉर्मल हळद टाकली बघा थोडीशी. तरी आपल्याला चपातीची कणिक कशी असते तसे मळून घ्यायचं एकदम घट्ट. पाणी अजिबात खपत नाही, टिपका टिपका सोडायचं बघा पाणी हे बेसन पीठ मळून घेताना. आणि इथं सगळं सामान घेतलंय, खोबरं घेतलंय, मुलांनी निम्मं खाल्लं त्यातलं, जिरे घेतली, कोथिंबीर घेतली, लसूण पण घेतलाय. तर एवढं सामान घेतलंय, तरी बारीक करून घ्यायचं. कांदा नाही म्हणून कांदा काय घेतला नाही बघा. तर पीठ मळून झाल्यावर दाखवते तुम्हाला. तर बेसन पिठाचा गोळा मळून घेतलाय बघा मस्त असं, एवढाच झालाय. मी थोडाच घेतलाय कारण ह्याच्या वड्या छोट्या छोट्या कापून भरपूर होतात, ते आमटी परत घट होते बघा त्याची भाजी. तर ह्याला लय थोडं थोडं पाणी टिपका टिपका असं टाकून घ्यावं लागतं, त्याला पाणी लगेच जास्त होतं बघा, थोडं जास्त पडलं तरी. तर चला घेतलंय मळून आणि तेल थोडं तापायला. गॅस झालाय बारीक माझा पण. आणि सामानाची सगळी पेस्ट करून घेतली. आता पहिल्यांदा टाकते मोहरी. कांदा तर नाही, कांदा पाहिजे होता पण कांदा संपला, तर असू द्या, बिना कांद्याचीच भाजी आता मी करणार आहे. पहिल्यांदा इथं मोहरी टाकून घेतली बघा. कढीपत्ता असला तर कढीपत्ता पण तुम्ही टाकू शकता, मस्त होती कढीपत्ता टाकल्या भाजी. आणि आता हे मी सामान कुटल्याला टाकून घेणार आहे. तर आता गॅस थोडासा बारीक करते म्हणजे सामान करपणार नाही. थोडीशी हळद पण टाकून घेतली, आपण बेसन पीठमध्ये पण टाकून घेतली होती हळद. तर मस्त असं सगळं सामान मिक्स केल्यानंतर म्हणलं मसाला टाकावं. पहिल्यांदा मसालाच टाकते मी, पण आज काय मसाला पहिल्यांदा टाकला नाही. आता एवढं सामान तळून झाल्यानंतर मसाला टाकून घ्यावा म्हणलं, पाहिजे तेवढा मापानुसार. मसाला टाकून घेतला, काळा मसाला घरगुती बघा. आणि थोडंसं घरकुल टाकून घेतलंय, घरकुलची पुडी बघा. त्यातला मसाला, ते मसाला टाकल्यानंतर भाजी छान होती, चव लय भारी येते बघा त्याला. तर आता पाणी वतायचं, सामान मस्त तळून घेतलंय. तर नक्कीच तुम्ही भाजी करून बघा बरं का. सामान तळलं आणि पाणी पण ओतून घेतलंय. आता मस्त अशी बघा उकळाच्या आधीच तरी आली या. तर ह्याच्यामध्ये नॉर्मल शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे, कारण खोबरं कोथिंबीर कुटून जास्त झालं तर माझ्याकडून, ते जास्त असलं सामान भाजी छान होते. आता चवीनुसार मीठ टाकणार आहे. सामान कुटताना पण मीठ टाकलं होतं म्हणून कमी टाकणार आहे. इकडं मी लाटी लाटून घेतली, चपाती लाटतो तशी बघा.
तेल लावून पण लाटू शकतो, पण मला काय तेला तेवढी मोठी करता येत नाही लाटून, तेल लावलेलं जमत नाही लाटाय. मी बेसन पीठ लावून लाटली, थोडंसं बेसन पिठाचा हात फिरवला तरी लाटा येतं. तर ह्याच्या आता वड्या पाडून घ्यायच्या आणि थोडा कूट टाकून घेणार आहे. तुम्हाला म्हणलं होतं कूट टाकायचं आहे, पण मी टाकला नाही, आता टाकते. मस्त असं तरी कसली भारी उतरली बघा. आता ह्याला उकळी फुटायला लागली तोपर्यंत वड्या कापून घेते. दुर्गा आली बाहेरनं खेळून. का ग बाबू, हां कुठं मोडला काटा? मस्त अशा इकडं बघा वड्या कापून घेतल्या तर मस्तपैकी. आणि इथं उकळी पण फुटली बघा. आता ह्या वड्या आपल्याला टाकायच्यात रशीमध्ये. आणि दुर्गा माऊनी पण घेतलंय पीठ लाटायला. होय दुर्गा, मी लाटती, आची लाटती आणि तुला देते म्हणते. तर मस्त अशी बघा इथं वड्याची आमटी शिजती बघा, शिजाय ठेवली बारीक गॅस करून. आणि आता हीच आमटी बघा आता इतकी पातळ दिसती. आता थोड्या वेळानं पूर्णपणे भाजी शिजली ना मी तुम्हाला दाखवून किती घट्ट होती. आणि जशी थंड होईल तशी भाजी आटरून येते बघा ही बेसन पिठाच्या वड्याची. तर मस्त अशी तरी उतरली, बारीक गॅसवरती शिजवायची. चला थोडा भात शिजाय टाकते आता. खूप दिवसात ही भाजी केली वड्याची बघा. आणि ह्याचा लय आटच असतो, मला करायला काय वाटत नाही, पण ते बेसन पीठ चिकट असतं, ते मळाय गेलं की सगळं बोटांना लागतं बघा, ते निघता निघत नाही. मग शेवटी तेल लावून ते मळावं लागतं बेसन पीठ. म्हणून मी त्याच्यामुळं ना लय कंटाळा करते ही भाजी करायला. कितीतरी दिवसातनं केली. जर भाजीला काय नसलं ना आणि काहीच खाऊ वाटलं नाही ना, मग मी ह्याची भाजी करते बघा. आणि ही भाजी केलेली आत्यांना लय आवडते, पण आता आत्या काय खायच्या नाही. एका दिवशी केला, अजून 2-3 दिवसांनी करते, मग आत्यांना देते. मस्त अशी भाजी. आणि ह्याच बेसन पिठाच्या अजून दुसऱ्या वड्या बघा, परवा दिवशी मी केला तुम्हाला दाखवीन. त्याची पण रेसिपी तुम्हाला बघायची असली तर नक्कीच कमेंट करून सांगा, मी तुम्हाला दाखवील बघा. मासवड्या ते लाटी वड्या केलेल्या ह्याच्या आधी पण दाखवल्या होत्या, पण अजून एकदा दाखवील तुमच्यासाठी. मस्त अशी इथं बघा भाजी शिजून झाली. तर तुम्हाला ह्याच्यामध्ये थोडीशी पातळ वाटत असेल, पण पातळ छान लागते. कोणाकोणाला खूप थोडा जास्त टाकायचा असला तर टाकू पण शकता बघा, पण लय घट्ट खायला चांगली वाटत नाही भाजी. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे बुधवार. तर राधूचा डबा हे सगळा करून तयार आहे आणि राधूचं पण आवरलेलं आहे बघा. आज शाळेचा गणेश काही नाही आहे आणि दिवस मस्त असा उजडलेला आहे बघा. आता बस यायची वाट बघते राधू, बस काय आली नाही अजून. अजून बघा थोडासा अंधारच आहे, दिसतच असेल तुम्हाला बघा. चला आता राधू दाखवते तुम्हाला काय करते. आणि जावरून झाले कपाळाला टिकली लाव म्हणते, पण नाही आवडतच नाही आजकालच्या मुलींना, नाही लावत बघा. इथं आज केली मुगाची भाजी आणि चपाती. राधूच्या डब्याला मुगाची भाजी केली. भाजीलाच काय नव्हतं, माळवं संपलंय, मंडईला पण जायचं होतं पण रात्री जाणं झालं नाही. राधूला शाळेमध्ये गेलं आणि हे आपलं रोजचंच काम बघा, बायांच्या जातीला असतं ते करावंच लागतं. उठल्या उठल्या सकाळच्या पारी पारूसही झाडावं लागतं, दारा पुढलं घरातलं हे सगळं स्वच्छ केल्याशिवाय मन पण लागत नाही आणि ते ठेवून पण जमत नाही बघा. तरी हे तर रोज मी पाणी मारत असते बघा बाहेर.
हा कुठला खेळ आहे?
मी त्याला टच केला आणि सगळं केलं.
ही कशा हसते बघा पासनं. दुर्गा, कागद तू केला, तू उचल कागद, चल आवर पसारा.
जय हनुमान.
काय खेळ करताय नवीन नवीन असला का तुम्ही? ए कागद उचल पहिली गपगुणानी.
त्याच्या मारे. कुणाची बॅग आहे?
रात्री काय मंडईवरनं आल्या, व्हिडिओ घेतला नाही. आल्या की स्वयंपाकाच्या नादी लागले. मुलं घरीच होती आणि दुर्गा माझ्या संग आलती बघा मंडईमध्ये. दुर्गा कशी झोपली बघा इकडं. झोक्यातनं उठाना, रात्रीपासून झोक्यातच बसते आणि झोकाच खेळते. खायला नको काय नको, तिथंच खायला आणून दे म्हणते. तर झोपली, तिला उठवते तिथनं देवाना टाकायला गादीवर, नको म्हणते, रडते. मग लगेच तिथंच म्हणलं आता चांगली झोपून द्यावं आणि मग देवाना तिला झोपावं. तर इकडं स्वयंपाकी झालाय मागाशीच माझा. आता 11 वाजून गेला, तर 5-10 मिनटं झाल्यात. आणि इकडं पहिल्यांदा स्वयंपाकी झाल्यानंतर मी पहिला आधी गॅस घासून घेतला सगळं मस्त असं गॅसच्या शिगडाई सगळं घासून घेतलं. किचन कट्टा, फरशी सगळे सगळं घासून घेतलं, स्वच्छ केलं. गॅसला करपलं होतं तरी अजून काय काय निघलं नाही. तिथं काय जास्त निघलंच नाही, ते भरपूर करपलं या. तर असं सकाळी चपात्या केल्या, भाजी केली, परत अजून चपात्या केल्या. <laughs> आज 7 वाजल्या नाही, आज बघा 6 वाजल्या उठायला, 7च म्हणते. तर मग थोडासा उशीर झाला बघा, पण डबा झाला राधूचा, तिच्या पुरतंच करून दिलं होतं आज. आणि ह्यांनी आता मगाशी खायला आणलं. राधू कालच्यापासून म्हणत होते पप्पा फ्रूट आणा खायला, सफरचंदे आणा खायला. मग त्यांनी आता आणून दिलं. काल काय अन्न झालं नाही, रात्री केळी आणली होती बाजारावरनं येताना बघा. माळवं घेतल्यानंतर ती पिशवीतनं काढायची राहिली रात्री माझ्याकडून, ती काळी पडली. पिशवीत ठेवल्यानंतर काळी पडतात, तर आत्ता काढून ठेवली. तर भांडी घासून झाल्यात मस्त अशी. राधू येईन शाळेतनं थोड्या वेळाने. आज गुरुवार आहे, मला उपवास आहे. आणि आता कपडे धुवायची आणि फरशी पुसायची. दुर्गा पारुशीच आहे म्हणून ती चांगली गुंगली झाका खेळत खेळत. तिला म्हणते नको झोप, आंघोळ करायची, तर काय पोरगी ऐकायला तयार नाही.